मागच्या वेळी ज्या काही घटना घडल्या आहेत, मागचं झालं गेलं गंगेला मिळालं. आता आम्ही नवीन उमेदीनं लोकांच्या समोर जातोय. मी स्वतः ठामपणे ठरवलंय की आपण फक्त विकासाचंच बोलायचं, असं अजित पवार यांनी म्हटलंय. अजित पवार साईबाबा अजित पवार हे साईंच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये आले होते, त्यावेळी ते बोलत होते. मुलगी जन्माला आल्यानंतर तिला लखपती करण्याचं काम आम्ही करतो. ती अठरा वर्षांची झाल्यानंतर तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. तिला शिक्षण देखील आम्ही मोफत देत आहोत, अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान पत्रकारांशी यावेळी त्यांनी संवाद साधलाय.
अठरा वय आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये एकवीस अट ठेवलेली आहे, तर त्या अठरा ते एकवीसनी काय करायचं? खाली बसले.
अठरा ते एकवीसनी मुलगी जन्माला आल्यानंतर लखपती करण्याचं काम आम्ही त्या मुलीच्या बाबतीमध्ये करतो. ती जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होती त्यावेळेस तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. त्याच्यानंतर ती शिक्षण घेत असते. ती शिक्षण घेत असल्यामुळं तिला आता आम्ही शिक्षणाच्या बाबतीत पण मोफत शिक्षण देतोय. अठराव्या वर्षी, एकोणीसाव्या वर्षी, विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी शिक्षण घ्यायचं आणि ते शिक्षण घेतलं की एकविसाव्या वर्षापासून हे सुरू करायचं. म्हणजे त्या चार वर्षात तिनं कॉलेजचं शिक्षण घ्यायचं. काय तिला डॉक्टर, इंजिनियर जो काही कोर्स असेल तो तिनं करावा, त्याकरता सरकार मदत करतंय. ह्या आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला जन्माला आल्यापासून पासष्ट वयापर्यंत सरकारचं त्यांच्याकडं लक्ष आहे. त्यांना आम्ही सबल करतोय, त्यांना आम्ही सक्षम करतोय आणि त्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतलेले आहेत. पासष्टच्या नंतर काय करायचं हाही प्रश्न तुम्ही विचारालच, तुमच्या मनात तो घोळतोय. त्याबद्दल वयोश्री योजना आम्ही आणलेली आहे. त्या योजनेचा फायदा त्यांना घ्यायचा आहे. ह्या योजना गरीब वर्गाकरता आहे. समाजातल्या हाही वर्गाला वर काढायचं, पुढं आणायचं काम आमचं आहे आणि विकासाचं काम आमचं आहे, ते आम्ही करतो. धन्यवाद.
म्हणजे एकच एकच शासना.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.